आहे कोरोना संदर्भातली, कारण नागपूरमध्ये कोरोनाचा उद्रेक झालेला आहे असं बघा म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. कोरोना रुग्णांच्या संख्येत आज पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी 2000चा आकडा या ठिकाणी पार झालाय. तर मागच्या 24 तासांचा आपण विचार केला तर नागपूरमध्ये 2252 नवीन कोरोना रुग्ण आढळले, तर 12 रुग्णांचा इथे मृत्यू झालाय. सध्या नागपूरमध्ये ऍक्टिव्ह केसेसचा जर आपण विचार केला तर तो आकडा आहे 16,685च्या घरात. त्यामुळे नागपूरकरांनो नियमांचं कृपया पालन करा. तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी नागपूरचे आपल्याला अधिक अपडेट देत आहेत. तुषार, नागपूरकरांची चिंता वाढवणारी बातमी.
निश्चित अत्यंत धक्कादायक असे संपूर्ण आकडे आहे. मागच्या 10 दिवसापासून ज्या प्रकारचे आकडे नागपूरमध्ये येत आहे त्यामुळेच कुठेतरी प्रशासनाने उद्यापासून कडकडीचा लॉकडाऊन लावलेला आहे. मागच्या 24 तासातले जर का आकडे बघितले तर 2252 रुग्ण हे पॉझिटिव्ह आढळलेले आहे, 10 रुग्णांचा मृत्यू देखील झालेला आहे. मागच्या 10 दिवसामध्ये साधारण नागपूरमध्ये 14,000 नवीन रुग्ण आढळलेले आहे आणि हीच प्रशासनाची मोठी चिंता आहे. प्रशासनाने याआधी अनेक वेळा कडक निर्बंध लावून कुठेतरी परिस्थिती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला होता, मात्र नागरिकांकडून तसा सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही, ही प्रशासनाची मोठी अडचण होती. त्यामुळे उद्यापासून जो लॉकडाऊन लागणार आहे त्या लॉकडाऊनमध्ये अत्यंत कडक निर्बंध लावण्यात आलेले आहे. रस्त्यावर निघण्यासाठी नागरिकांना पूर्णपणे मज्जाव करण्यात आलेला आहे. जर का कोणी रस्त्यावर विनाकारण दिसेल तर त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी देखील लावण्यात येणार आहे. त्यामुळे प्रशासनाने पूर्णपणे कंबर कसलेली आहे. पण ही आकडे जर बघायचं झालं तर महाराष्ट्राच्या तुलनेने अत्यंत धक्कादायक आहे, कारण की एकूण महाराष्ट्राचे जे आकडे बघितलं त्यामध्ये नागपूरचा संक्रमण दर देखील खूप आहे आणि महत्त्वाची गोष्ट की ऍक्टिव्ह केसेसची संख्या देखील खूप जास्त आहे.
खरंय. बरोबर आहे. त्यामुळे जे आवाहन वारंवार करण्यात येत होतं त्या आवाहनाला जर प्रतिसाद नागपूरकरांनी दिला असता तर कडक लॉकडाऊन लावण्याची या ठिकाणी वेळ आली नसती. अशीच नागपूरमधली अपडेट देत राहा तुषार, धन्यवाद. तुर्तास.